चला आपण आज बनवणार आहोत बटाटवडा. बटाटवडा बनवण्यासाठी मी चार पाच सहा बटाटे घेतले आहे आणि ते कुकरमध्ये टाकत आहे आणि वरून पाणी टाकून घेत आहे. आता ते कुकरला लावून मी शिजवून घेणार आहे. तीन ते तीन शिट्ट्यांमध्ये ते बटाटे उकडून घेणार आहे. इकडे मी कुक गॅस पेटवला आहे आणि कुकर गॅसवर ठेवलेला आहे. तीन शिट्ट्यांमध्ये बटाटे शिजून जातात. इकडे मी बटाटे झालेले आहे, मस्तपैकी शिजलेले आहेत. तर आपण आता सर्व बटाटे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर बटाटे खूप छान शिजले आहे. आता बटाटे मी हे सर्व प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. नंतर ते थंड झाल्यानंतर त्याची साल काढून घ्यायची आहे. इकडे मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. मी सात आठ दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्हाला तिखट लागत असेल तर तिखट तुम्ही थोडं जास्त घेऊ शकता. इकडे मी लसणाच्या दोन चार लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचे तुकडं घेतलेलं आहे. आता हे अद्रकचं तुकडं मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेत आहे. इकडे मी मीठ घेतलेलं आहे. एक ते दीड चमचा मी मीठ टाकून घेत आहे आणि ते मिक्सरला लावून मी बारीक करून घेत आहे. तर इकडे मी हे बारीक करून घेतलेलं आहे. आता मी जे बटाटे प्लेट एका प्लेटमध्ये काढले होते ते थंड झालेले आहेत, त्यांना मी सोलून घेत आहे. आता एक एक करून मी सर्व बटाटे सोलून घेत आहे आणि हे सर्व सोलून झालेले आहे. आता इकडे मी एक छोटी कैची सुरी घेतली आहे आणि त्याने छोट्या छोट्या सुरीने मी सर्व कट करून घेत आहे. तर हे सर्व बारीक करून घ्यायचे आहे. कुठे पण बटाटा मो छोटा मोठा तुकडा राहिला नाही पाहिजे. तर मी हे बघा बारीक करून घेतलेले आहे. आता हे सर्व बारीक करून झालेले आहे. आता इकडे मी एक पातेलं घेतलं आहे. तर आपण इकडं मी दोन तीन चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे डाळीचं पीठ मी दोन तीन चमचे घेतलेलं आहे. तर ह्या डाळीचं पिठामध्ये आपण आता मीठ मीठ टाकून घेऊया. अर्धा चमचा मीठ टाकला आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद घेतली आहे मी, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर लाल तिखट घ्यायचं आहे अर्धा चमचा. आता हे सगळं सगळं मी मिश्रण चांगलं चमच्याने मिक्स करायचं आहे. तर मी एका एका पेल्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि ते थोडं थोडं करून मी टाकत आहे आणि मिक्स करत आहे.
इकडे हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हे बॅटर तयार झालेले आहे. इकडे मी आता कांदा घेतला आहे, एक कांदा घेतलेला आहे. त्या कांद्याचे साल काढून घेत आहे आणि त्याला बारीक कट करून घेणार आहे. तर इकडे हे साल काढून झालेले आहे. आता मी त्याचे छोटे छोटे कांदा चिरून घेणार आहे. आता कांद्याला मी कट करून घेणार आहे.
आणि कांद्याला बारीक चिरून घेणार आहे.
कांद्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. आपल्याला चटणी बनवायची आहे, त्याच्यामुळे कांदा हा बारीक चिरायचा आहे. तर मी कांद्याला कट करून घेतला आहे. आता इकडे कढई मी तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये
कोणी काय?
काय माहिती.
तेल टाकलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. आता तेल गरम झालं की नाही त्याच्यामध्ये आपण थोडं जिरं टाकायचं आहे. इकडे मी जिरे टाकलेले आहे, मोहरी टाकत आहे. त्यानंतर कांदा आहे, अर्धा वाटी मी कांदा चिरलेला होता, तो कांदा तेलात टाकून परतून घ्यायचा आहे. इकडं कांद्याला मी चांगल्या प्रकारे परतून घेत आहे. नंतर त्याच्यानंतर त्याच्यावर हळद टाकत आहे. नंतर लसूण अद्रकची पेस्ट आहे ते मी कांद्याच्या याच्यावर टाकून घेत आहे.
यायचं काय?
मी चांगलं मिक्स करून घेत आहे. इकडे मी बटाटे बारीक कापून घेतलेले ते सुरीने, ते मी आता या कढईमध्ये टाकून मिक्स करून घेणार आहे.
स्प्लिट यायला इकडे कोण बघ.
आता याला सर्व चांगलं मिक्स करून घेत आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आता हे थंड करून घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे लाडूसारखे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर बघा किती छान आकाराचे असे, लय मोठे पण करायचे नाही आणि लय छोटे पण नाही, मस्त मध्यम आकाराचे छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे आहे. आता हे सर्व मिश्रणाचे मी लाडू बनवून घेतलेले आहे. आता इकडे मी कढई तापत ठेवली आहे. इकडे मी कढई तापत ठेवली आहे आणि त्यात तेल टाकलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता मी इकडे डाळीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये ते छोटे छोटे लाडू बनवले होते ते मग मस्त त्याच्यात टाकून आणि या कढईमध्ये मी तळून घेत आहे. आता इकडे ते लाडू मी तळून घेत आहे. मस्त छान असे हलके ब्राऊन कलरचे तळून घ्यायचे आहे. तर मी हे सगळे एक एक करून त्या कढईमध्ये टाकत आहे. आता याला छान असा कलर येत आहे, तर मी उलटून पालटून घेत आहे.
बघा किती छान असे हे बटाटवडे तयार झाले आहे. ब्राऊन असे हे बटाटवडे तयार झाले आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर खाण्यासाठी गरमागरम बटाटवडे तयार झाले आहे. इकडे मी मार्केटमध्ये पाव भेटतो ना, तो पाव घेतलेला आहे. त्याला मधून कट करून घेतला आहे, हाताने कट केला आहे आणि इकडे मी तो बटाटवडा त्याच्यात टाकून आणि खाण्यासाठी गरमागरम तयार आहे.
गरमागरम पाववडा तयार आहे.